राजालाही लाजवेल असा 'किंगमेकर', भैय्या गायकवाडची असामान्य कहाणी.
भैय्या गायकवाड बोलतो होता, किंगमेकर अध्यक्ष ग्रुप येवला.
महाराष्ट्राच्या गल्लीबोळात सध्या एकच नाव गाजतंय, मी भैय्या गायकवाड बोलतोय, किंगमेकर ग्रुपचा अध्यक्ष. भैयाची ही ओळख असली तरी तो कुठल्या ना कुठल्या राजकीय पक्षाचा मोठा नेता ना कुठल्या श्रीमंत घराण्याचा वारसदार. एक सामान्य घरातला, अगदी आपल्यासारखाच दिसणारा हा मुलगा. पण त्याची जादू अशी की शासनाकडे न होणारी कामं तो केवळ एका फोन कॉलवर मार्गी लावतो. ही गोष्ट ऐकायला चमत्कारासारखी वाटली तरी भैय्या गायकवाडच्या बाबतीत ती खरी ठरताना दिसत आहे. एका सामान्य मुलाची असामान्य सुरुवात. भैयाचं बालपण तसं सामान्यच गेलं. गरिबी पाहिली, संघर्ष अनुभवला, पण त्याच्या मनात नेहमीच एक ध्यास होता, लोकांची मदत करण्याचा. सुरुवातीला त्याने छोट्या मोठ्या सामाजिक कामातून सुरुवात केली. लोकांच्या अडचणी ऐकून घेतल्या, त्यांना सरकारी कार्यालयांचे हेलपाटे मारताना पाहिलं आणि त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची तीव्र इच्छा त्याच्या मनात रुजली. त्याने लक्षात घेतलं की प्रशासकीय प्रक्रियेत सामान्य माणसाला किती त्रास होत होतो, किती वेळा पायपीट करावी लागते आणि तरीही त्याचं काम होत नाही. फोनवरची स्टाईल आणि किंगमेकरचा उदय. भैय्या गायकवाडच्या यशाचं गमक कशात आहे हे शोधायला गेलं तर उत्तर मिळतं त्याच्या फोनवर बोलण्याच्या स्टाईलमध्ये. तो जेव्हा फोनवर बोलतो तेव्हा त्याच्या आवाजात एक वेगळाच आत्मविश्वास असतो, एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा असते. समोरच्या व्यक्तीला तो पूर्ण खात्री देतो की तुमचं काम होणारच. ही खात्री, ही धमक आणि कदाचित त्याच्या बोलण्यातला तो स्थानिक बाज यामुळे अधिकारी वर्गही त्याच्या बोलण्याला गांभीर्याने घेतो. एका वृद्ध महिलेचं पेन्शन अडकलं होतं. महिनोन महिने ती सरकारी कार्यालयात चकरा मारत होती, पण काहीही होत नव्हतं. भैयाला याची माहिती मिळाली. त्याने फक्त एका अधिकाऱ्याला फोन केला आणि काही मिनिटांच्या संवादानंतरच त्या वृद्ध महिलेला अडकलेलं पेन्शन लगेचच तिच्या खात्यात जमा झालं. अशा अनेक घटना आहेत जिथे त्याने एका फोन कॉलवर विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे प्रश्न सोडवले, शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या समस्या दूर केल्या, अगदी लहान सहान परवानाही तात्काळ मिळवून दिल्या. त्यामुळंच किंगमेकर हे नाव त्याला सार्थ वाटू लागलं. सोशल मीडियावरील वादळ, कौतुक, ट्रोलिंग. भैय्या गायकवाडची ही जादू सोशल मीडियावरही वाऱ्यासारखी पसरली. त्याचे व्हिडिओ, फोटो आणि त्याच्या कामाच्या कथा व्हायरल होऊ लागल्या. अनेकांनी त्याला जनतेचा नायक म्हणून गौरवण्यास सुरुवात केली. राजकारण्यांपेक्षा हा सामान्य माणूसच आपल्यासाठी धावून येतो अशा प्रतिक्रिया उमटू लागल्या. सामान्य जनतेला त्याच्यामध्ये एक आशेचा किरण दिसला. पण जिथे कौतुक असतं तिथं टीकाही असते. काही जणांनी त्याला ट्रोल करण्यास सुरुवात केली. हा कोण आहे, याला इतकी शक्ती कशी मिळाली, यामागं काहीतरी षडयंत्र आहे, असे प्रश्न विचारले जाऊ लागले. त्याच्या कामाच्या पद्धतीवर, त्याच्या अचानक मिळालेल्या लोकप्रियतेवर संशय व्यक्त करण्यात आला. काही राजकारण्यांनी अप्रत्यक्षपणे त्याच्यावर निशाणा साधला. दाद द्यावी अशी जनसेवा. टीका आणि कौतुकाची ही दोन्ही बाजू असली तरी एक गोष्ट निर्विवाद सत्य आहे, भैय्या गायकवाडने खऱ्या अर्थाने जनतेची कामं केली आहेत. आजच्या घडीला जिथे सामान्य माणसाला आपल्या कामासाठी तासन तास रांगेत उभं राहावं लागतं, तिथे भैयासारखा एक तरुण केवळ एका फोन कॉलवर ती कामं मार्गी लावतो. ही नक्कीच कौतुकास्पद बाब आहे.
त्याने प्रशासकीय व्यवस्थेतील सुस्तपणा आणि काही सामान्य माणसांची होणारी कुचंबणा अधोरेखित केली आहे. भैय्या गायकवाडची ही कहाणी केवळ एका व्यक्तीची नाही, तर ती एका सामान्य माणसाच्या दृढनिश्चयाची, त्याच्या जिद्दीची आणि जनसेवेच्या तळमळीची आहे. तो खऱ्या अर्थानं किंगमेकर ठरतोय, कारण त्याने सामान्य जनतेला त्याच्या हक्काची कामं मिळवून दिली आहेत. त्याच्या या प्रवासाचं पुढं काय होतं, ही जादू किती काळ टिकते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण सध्या तरी भैय्या गायकवाड हे नाव महाराष्ट्राच्या लोकमानसात किंगमेकर म्हणूनच कोरलं गेलंय.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.